नमस्कार, मी chitra mehendale आणि मी आज हनुमानजयंती या सणाबद्दल सांगणार आहे. मुलांनो, तुम्ही रामाच्या देवळात नेहमी राम, सीता, लक्ष्मण यांच्याबरोबर त्यांच्या पायाशी बसून नमस्कार करणारा रामाचा परमभक्त मारुती पाहिला आहे ना? आपला मारुती म्हणजेच हनुमान ह्याचा जन्म झाला तो दिवस होता चैत्रातल्या पौर्णिमेचा आणि वेळ होती पहाटेची. म्हणून तो जन्मोत्सव किंवा हनुमानजयंती साजरी करायला अनेक जण सूर्योदयाच्या वेळी देवळात जाऊन पूजा करतात. मारुतीला रुईच्या पानाचा हार घालतात, तेल वाहतात, शेंदूर कपाळाला लावतात, प्रसाद म्हणून नारळ असतो तो घेतात. हनुमान चालिसा आणि मारुती स्तोत्र ही दोन्ही मारुतीचे गुणगान आणि महात्म्य सांगणारी स्तोत्र आहेत. ती प्रार्थना म्हणून म्हणतात. मारुती हा आई अंजनी आणि वायुपंडित वानर वंशातील केसरी यांचा पुत्र. मरुत हे सुद्धा वायूचे एक नाव आहे बरं का, आणि म्हणून तो मारुती झाला. त्याचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी या गावी झाला. बालपणी मारुती खूप खोड्या करायचा. त्याची शक्ती अफाट होती. एकदा सूर्याचा लाल गोळा हे एक खायचं फळ आहे असं वाटून तो ते खाण्यासाठी आकाशात झेपावला. हे पाहून इंद्राने त्याला आवरण्यासाठी रागाने आपलं अस्त्र वज्र त्याच्यावर भिरकावलं. ते मारुतीच्या नेमकी हनवटीला लागलं आणि त्याचा चेहरा विद्रूप झाला. तो बेशुद्ध पडला. हनु म्हणजे बरं का संस्कृतमध्ये हनुवटी, आणि म्हणून तेव्हापासून मारुतीचं नाव हनुमान झालं. मारुतीला असं बेशुद्ध पडलेलं पाहून त्याचे वडील वायुपंडित खूप संतापले आणि त्यांनी आपलं कामच थांबवलं. आता वायू म्हणजे वारा थांबल्याने सर्व देव घाबरले. सर्वत्र नुसता हाहाकार उडाला. मग सर्व देवांनी विनवणी केली, इंद्राने माफी मागितली, तेव्हा वायुपंडित शांत झाले. सर्व देवांनी लहानग्या दुखावलेल्या मारुतीला वेगवेगळ्या विद्या व शक्ती दिल्या आणि अमर राहण्याचा वरसुद्धा दिला.
परंतु पृथ्वीवरच्या ऋषींना हे मान्य नव्हतं. कोणीतरी आठवण करून दिल्याशिवाय या शक्ती तुला वापरता येणार नाहीत अशी अट त्यांनी या सर्व वरांच्यावरती, वरदानावरती घातली. म्हणूनच दोस्तांनो, जेव्हा लंकेत रामाला जायचं होतं ना, तेव्हा रामाच्या सैन्यातलं कोणीही लंकेत जाऊ शकत नव्हतं. त्यावेळी श्रीरामाचे सेनापती जांबवंत यांनी हनुमानाला त्याच्या शक्तीची आठवण करून दिली. आणि मग काय, हनुमान समुद्रावरून उडून लंकेत गेला आणि त्याने लंकेत काय धुमाकूळ घातला, सीतेला रावणाच्या तावडीत सोडवून आणायला कशी मदत केली हे तुम्हाला माहीतच आहे. आपल्या विशेष योगशक्तीमुळे अगदी छोटंसं सूक्ष्म रूप घेऊन तो सीतेला भेटू शकला. जेव्हा रावणाने त्याच्या शेपटीला आग लावली तेव्हा एका इमारतीवरून दुसऱ्या इमारतीवर उड्या मारत त्यांनी पूर्ण लंकेला आग लावली. बालपणी गुरुकुलामध्ये हनुमान अनेक विषयात, विद्येत, छंदात, युद्धकलेत पारंगत होता. वेद आणि उपनिषदे त्याला अगदी तोंडपाठ होती. आपले आवडते शस्त्र म्हणून त्यांनी गदा निवडली होती. आपण हनुमानाला नेहमीच हाताने गदा घेऊन असलेला पाहिलंय नाही का? म्हणून तर त्याला गदाधारी असं म्हणतात. रावणाशी युद्ध करताना एक दिवस लक्ष्मणाला शत्रूच्या बाणामुळे दुखापत झाली आणि तो जमिनीवर कोसळून बेशुद्ध झाला. कोणाला काहीच समजेना. आता लक्ष्मणाला काय करावे आणि कसे जागे करावे? रामाचा तर तो धाकटा भाऊ, त्याला बेशुद्ध झालेला पाहून राम कासावीस झाला. आपल्या ईश्वराला असं दुःखी पाहून मग हनुमान मदतीला धावून आला. वैद्यांनी सांगितलं की लक्ष्मणाला शत्रूच्या बाणाची शक्ती लागली आहे आणि या शक्तीपासून त्याला जर का वाचवायचं असेल तर एका विशिष्ट अशा वनस्पतीची मुळी आणावी लागेल. त्या वनस्पतीचं नाव होतं संजीवनी, म्हणजेच गेलेल्याला पुन्हा जीवन देणारी. ही वनस्पती होती द्रोणागिरी पर्वतावर. आता युद्धभूमी श्रीलंकेत, तिथून दूर भारतात पर्वतावर जायचं आणि ती वनस्पती ओळखून घेऊन यायचं हे मोठं कठीण काम होतं. पण हनुमान आपल्या मनाच्या वेगाने ती वनस्पती आणायला गेला.
पर्वतावर गेल्यावर त्याला कळेच ना की संजीवनी नक्की शोधायची कशी. मग काय, बलशाली हनुमानाने सगळा द्रोणागिरी पर्वतच आपल्या हातावर उचलून आणला आणि मग वैद्यांनी त्यावरची संजीवनी घेऊन लक्ष्मणाचे प्राण वाचवले. हनुमान अतिशय शक्तिशाली होता, पण आपलं बळ, शक्ती त्याने कधीही कुणालाही त्रास देण्यासाठी किंवा सामान्य जनतेला धाक दाखवण्यासाठी वापरलं नाही. असा हा बलशाली वीर रामाला वनवासात असताना प्रथम भेटला आणि मग कायम त्याचा दास, पाठीराखा, रक्षणकर्ता बनला. रामाबद्दल त्याला अपार भक्ती होती, प्रेम होतं, समर्पणाची भावना होती. सेवाभक्ती कशी असावी याचा हनुमान एक आदर्श होता. हनुमानाने केवळ श्रीरामालाच मदत केली असं नाही बरं का, तर त्यानंतरच्या युगात त्याने पांडवांना सुद्धा मदत केली. महाभारतातील युद्धात पांडवांच्या ध्वजावर हनुमान प्रतिमेच्या रूपाने म्हणजे चित्ररूपी हजर होता आणि पांडवांचे रक्षण करत होता. हनुमानजयंती हा उत्सव नेपाळ, मॉरिशस सारख्या देशामध्ये सुद्धा तिथली हिंदू लोक मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करतात. नमस्कार.